सर्वसामान्य जनतेचा आवाज नाशिक विभागाचे आमदार सत्यजित सुधीर तांबे यांची भेट संस्था चालकांसह शिक्षकांच्या समस्या जाणून घेतल्या संस्था चालकांनी दिले निवेदन समाज कल्याण विभागाच्या वसतीगृहातील अनुदानाच्या प्रश्नाबाबत पाठपुरावा करणार आमदार सत्यजित तांबे यांची ग्वाही नाशिक विभागाचे आमदार सत्यजित सुधीर तांबे नवापूर शहरात सदिच्छा भेट दिली यावेळी नवापूर शहरातील विश्राम गृह येथे त्यांचे आगमन झाले यावेळी आमदार शिरीष नाईक यांनी सुधीर तांबे यांचे स्वागत केले नवापूर शहर व तालुक्यातील संस्था चालक व संचालक शिक्षक यांनी आमदार सत्यजित तांबे यांची भेट घेऊन आपल्या समस्या मांडल्या यावेळी नवापूर शहरातील विविध शाळांचे प्राथमिक व माध्यमिक विभागातील शिक्षक उपस्थित होते यावेळी संस्था चालकांनी समाज कल्याण विभागामार्फत राबविल्या जाणाऱ्या वसतिगृहाच्या अनुदानाचा प्रश्न उपस्थित केला यावेळी बोलताना सत्यजित तांबे म्हणाले की समाज कल्याण विभागामार्फत राबविल्या जाणाऱ्या वसतीगृहांना कोविडनंतर शासनाने नंदुरबार जिल्ह्यात तसेच नाशिक विभागात तसेच इतर जिल्ह्यात अनुदान दिले नाही त्यामुळे वसतीगृह चालविणे संस्था चालकांना कठीण झाले आहे आदिवासी समाजाचे व इतर समाजाची मुले वसतीगृहाच्या माध्यमातून शिक्षण घेत आहेत त्यामुळे शासनाने या वसतीगृहांना तातडीने अनुदान दिले पाहिजे व याबाबत मी गंभीरपणे नोंद घेतली असून मंत्रालय व समाज कल्याण विभागाशी तसेच अर्थ विभागाशी पाठपुरावा करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले शिक्षकांनी आपल्या परीने विविध समस्या आमदार सत्यजित तांबे यावर आपण पाठपुरावा त्या सोडविण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले एवढी संस्था चालकांनी आमदार सत्यजित तांबे यांचा सत्कार केला तसेच त्यांना निवेदन दिले एवढी आमदार शिरीष कुमार नाईक यांनीही सत्यजित तांबे यांच्यासोबत शिक्षण विभागातील विविध प्रश्न व शिक्षकांच्या समस्या मांडल्या तसेच विविध विषयांवर त्यांनी चर्चाही केली यावेळी संस्था चालक आरिफ बलेसरिया हरीश प्रताप पाटील अजय पाटील दीपक वसावे पंचायत समिती सदस्य राजेश गावित राजेंद्र अग्रवाल माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे प्राचार्य संजय कुमार जाधव आदर्श प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक मनोज पाटील वनिता विद्यालयाचे पर्यवेक्षक चंद्रशेखर बेंद्रे सार्वजनिक हायस्कूलचे उपमुख्याध्यापक नारायण मराठे नारा आदी उपस्थित होते समाज कल्याण विभागाच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या अनुदानित वसतीगृहांच्या बाबतीमध्ये कोविडच्या काळानंतर नंदुरबार जिल्ह्यात विशेष करून आणि त्याचबरोबर नाशिक आणि इतर काही जिल्ह्यांमध्ये अनुदान शासनाने दिलेलं नाही आणि त्यामुळे हे वसतिगृह चालवणं संस्थांना अवघड झालेलं आहे अतिशय सामान्य परिवारातले मागासलेल्या समाजाचे आदिवासी समाजाचे मुलं तिथं शिक्षण घेत आहेत तिथे राहून शिक्षण घेत आहेत आणि म्हणून या वसतिगृहांना तातडीने अनुदान दिलं पाहिजे यासाठी मी आता मंत्रालय स्तरावर समाज कल्याण विभागाशी त्याचबरोबर अर्थ विभागाशी त्याचा पाठपुरावा करणार आहे